एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेची उमेदवार यादी निश्चित करण्याच्या कामात व्यस्त असताना दुसरीकडे त्यांच्याच एका आमदाराने धक्का दिलाय. याचीच चर्चा सध्या राज्यभरात सुरू आहे. शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार sanjay gaikwad यांनी अचानक लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि त्यानेच सध्या खळबळ उडाली आहे. इथून शिंदेतर्फे prataprao jadhav यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा असताना त्यांच्याच पक्षाच्या sanjay gaikwad यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं सांगितलंय. पण यामागे शिंदेंचीच खेळी आहे का अशी ही दुसरी चर्चा सुरू झाली आहे. भाजपने या मतदारसंघावरती दावा करू नये म्हणून sanjay gaikwad यांना अर्ज दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची चर्चा होतीये.
माझं बंड कोण्या खासदारांच्या विरोधामध्ये नाही, पक्षाच्या विरोधात माझं बंड नाही आणि मी बा-, कुठल्याही पक्षाच्या विरोधामध्ये माझी काही आवड नाही.
पक्षासोबत
मला, अ, गेल्या सहा महिन्यापासून लोकांचा आग्रह होता की आपण अर्ज टाकला पाहिजे, कार्यकर्त्यांचा जो आग्रह होता की आपण उमेदवारी भरली पाहिजे, त्या अनुषंगाने मी अर्ज टाकला आणि उमेदवारी अर्ज दाखल केला.
पक्षाकडून उमेदवारी मिळणार आहे तुम्हाला?
पक्ष जी भूमिका घेईल ती मी स्वीकार करेन.
मावळते खासदार prataprao jadhav यांच्या नावाची घोषणा होईल अशी चर्चा असताना sanjay gaikwadaंनी अर्ज भरला. त्यानंतर prataprao jadhav हे थेट sanjay gaikwad यांच्या भेटीसाठी त्यांच्या कार्यालयात दाखल झाले.
विषय कुठेही भाजपानं ही जागा मागितली नाही, राष्ट्रवादीनं सुद्धा ही जागा मागितली नाही किंवा कुठल्याही इतर पक्षानं मागितली नाही. ते आपल्याच लोकांना त्या त्या ठिकाणी अशा जागाचा वाटप किंवा या पक्षाकडून त्या पक्षाकडे द्यायला सुरुवात केली होती आणि कुठलाही भाजपचा उमेदवार आला नाही. आता हा लोकसभा मतदारसंघ आहे, याच्यात कोणाला जर उभं राहायचं असेल तर जिल्हाभर फिरावं लागतं.
दिवसभर या खेळीची चर्चा असताना संध्याकाळी शिवसेनेची पहिली यादी आली आणि बुलढाण्यातून prataprao jadhav यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे sanjay gaikwad यांचा उमेदवारी अर्ज हा केवळ भाजपला शह होता का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.